नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत मुगाचं मेदगं. मी इथे एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत. तर एवढ्या मुगामध्ये 3 ते 4 लोकांसाठी मुगाची भाजी किंवा मुगाचं मेदगं तयार होतं. आता आपल्याला हे मूग एका कुकरमध्ये घालायचे आहेत. आता आपल्याला हे 2 पाण्यानं स्वच्छ मूग धुवून घ्यायचे आहेत. इथं मी 2 पाण्यानं मूग धुवून घेतलेले आहेत स्वच्छ आणि यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. तर याला आपल्याला झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत किंवा पूर्णपणे अशा मॅश होईपर्यंत आपल्याला हे मूग शिजवून घ्यायचे आहेत. मी 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकरसुद्धा आपलं थंड झालेलं आहे. तर आपण झाकण काढून बघूया. असे मस्त आपले मूग शिजलेले आहेत. असे एकदम मऊ झालेले आहेत मूग आपले. तर थोडंसं आपण याला पळीनं मॅश करून घेऊया. थोडंसं घ्यायचं आहे, जास्त पण मॅश करायचं नाही आपल्याला. मुगाचं मेदगं बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला. इथं मी 4 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा जाडसर कुटून घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये. 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे मी खिसून, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं, थोडासा हिंग घेतलेला आहे, मोहरी घेतलेली आहे आणि जिरे. मी इथे एक कढई ठेवलेली आहे. मग कढईत मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये घालायची आपल्याला मोहरी. मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला जिरे. जिरेसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर घालायचं आपल्याला कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर त्यामध्ये घालायचे आपल्याला लसूण आणि मिरची काढून घेतलेली. लसूण आणि मिरची व्यवस्थित 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. लसणाचा कच्चेपणा जाईस्तोवर आपल्याला हे लसूण आणि मिरची परतून घ्यायची आहे. लसूण आणि मिरचीचा ठेचासुद्धा व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला खोबरं. इथं मी 2 चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला हिंग, हळद व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीरसुद्धा घालायची आहे फोडणीला. व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे शिजवून घेतलेले मूग घालायचे आहेत.
व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. कुकरमध्ये थोडेसे मूग राहिलेले होते, त्यामध्ये मी पाणी घालून यामध्ये घालणार आहे. आपल्याला जास्त पण पाणी नाही घालायचं. पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्या दिवसात किंवा थंडीच्या दिवसात हे मुगाचं मेदगं खूप छान लागतं. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा असंसुद्धा गरम गरम सूप म्हणूनसुद्धा तुम्ही पिऊ शकता, थोडंसं पातळ करून. तर यामध्ये घालायचं आपल्याला मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. आता मीडियम गॅसवर आपल्याला हे 4 ते 5 मिनिट हे मेदगं शिजवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. 4 ते 5 मिनिट मी मीडियम गॅसवर हे मुगाचं मेदगं शिजवून घेतलेलं आहे. तर आपलं मेदगं व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आपण यावरून घालूया कोथिंबीर. आपलं तयार झालेलं आहे मुगाचं मेदगं. तर आता आपण गॅस बंद करून खाली काढून घेऊया. आता आपण सर्व करून घेऊया मुगाचं मेदगं. वास तर खूप छान येत आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहे आणि वाससुद्धा खूप छान येत आहे. बाहेर पाऊस पडत आहे. मला तर खूप आवडतं मुगाचं मेदगं. तुम्हाला आवडतं का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. झटपट असं आपलं गरमागरम मुगाचं मेदगं तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.